नमस्कार.
नमस्कार, Kitchen Queens मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
मुलं घरी असली ना त्यांच्या खायच्या डिमांड काही संपत नाहीत. मुलंच काय, मोठ्यांच्याही खूप डिमांड्स असतात.
असेच पदार्थ आपण आपल्या चॅनलवरती दाखवत असतो जे मोठ्यांना आणि मुलांनाही आवडतील आणि झटकनही होतील. आज असंच काहीतरी तू दाखवणार आहेस ना?
हो हो हो, अगदी.
पण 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 थांब जरा, आपल्या स्टाईल मध्ये सांगूयात का?
हो, झटपट होणारं फ्रुट सॅलड लागेल एकदम भारी.
चला पटकन करायला घेऊयात मग घरच्या घरी.
घरच्या घरी. साधारण अर्धा लिटर दूध इथे आपण तापायला ठेवलेलं आहे. दुधाला एक छान उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला.
अमृता, फुल क्रीम मिल्क आहे,
हो हो, फुल क्रीम मिल्क आहे हे. आणि ह्या अर्धा लिटर दुधासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे साधारण 1/3 कप साखर. आता हे मेजरिंग कपनी 1/3 कप आहे. तुम्ही जर वाटीचे प्रमाण घ्याल तर साधारण एक छोटी वाटी साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे. दुधाला उकळी यायच्या आधीच ही साखर आपण याच्यामध्ये ऍड करत आहोत. दूध गरम व्हायच्या आधीच याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे फ्रेश क्रीम. फ्रेश क्रीम तुमच्याकडे नसेल तर दुधावरची घट्ट सायही तुम्ही घालू शकता. साधारणतः 2 टेबलस्पून फ्रेश क्रीम आपण इथे घेतलेलं आहे. याला छान मिक्स करून घेऊया. दूध थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर घालायची आहे. साधारणतः 2 टेबलस्पून कस्टर्ड पावडर मी इथे घेतलेली आहे आणि हे गरम झालेलं दूधच याच्यामध्ये घालून आपल्याला ह्याची एक छान पेस्ट बनवून घ्यायची. ही कस्टर्ड पावडर छान आपल्याला दुधामध्ये घोळवून घ्यायची आहे आणि हळूहळू आपल्याला हे मिश्रण आपल्या दुधात घालायचं आहे. तुम्ही बघाल हे मिश्रण आपल्या दुधात आपण घातलं की दुधाला लगेच घट्टपणा यायला सुरुवात होते. मीडियम फ्लेमवरती हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे.
म्हणजे गाठी नाही झाल्या पाहिजे.
हो हो, हे जर छान शिजलं नाही ना मनीषा, आपल्या फ्रूट सॅलडला टेस्ट अशी थोडीशी वेगळी येते. त्याच्यामुळे हे मिश्रण बनवून दुधात टाकून हे छान शिजलं गेलं पाहिजे.
साधारण किती मिनिटं लागत असतील?
अगदी 5 मिनिटं लागतात. तुमचं दूध जर छान गरम असेल तर अगदी 5 मिनिटात आपलं कस्टर्ड छान शिजतं. आणि ह्याला कंटिन्यू तुम्हाला ढवळत राहायचंय जेणेकरून आपलं कस्टर्ड खाली लागणार नाही.
खाली लागणारही नाही, गाठीही होणार नाहीत आणि ते एकसारखं मिक्स होईल.
हो मनीषा, तू बघशील छान घट्टपणा आलाय आणि आपला कलरही सुंदर आलाय.
हो,
हे झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूयात आणि ह्याला पूर्णतः तुम्हाला गार करून घ्यायचंय. अगदी थंड नॉर्मल टेम्परेचरवर हे आलं पाहिजे, मगच ह्याच्यामध्ये आपण फ्रुट्स ऍड करणार आहोत. हे आपलं कस्टर्ड छान थंड झालंय. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार फ्रुट्स घालू शकता. जे सीझनल फ्रुट्स अवेलेबल आहेत ते याच्यामध्ये घाला, छान लागतात. एकतर तुम्ही हे सगळे फ्रुट्स ह्याच्यामध्ये घालून तुम्ही एकत्र सर्व करू शकता किंवा तुम्हाला मुलांना ग्लासमध्ये द्यायचं आहे तर तुम्ही तसंही देऊ शकता. आपण इथे सफरचंद बारीक चिरून घेतलंय, ते आपण खाली घालतोय.
आपण एक चिक्कू बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण याच्यावरती घालतोय. आता डाळिंबाचे दाणे आहेत ते पण आपण याच्यावरती घालतो. आता आपण फ्रुट्स याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि जे गार झालेलं कस्टर्ड आहे ते हळूहळू आपल्याला याच्यावरती घालायचं. तुमच्याकडे जर आईस्क्रीम अवेलेबल असेल तर तुम्ही आईस्क्रीमही घालू शकता किंवा फ्रेश क्रीम थोडंसं आपण वरती डेकोरेशनसाठी घालतोय. सगळ्या लहान मुलांना टुटी फ्रुटी खूप आवडते, तीही आपण या फ्रूट सॅलडमध्ये घालतोय. आणि हा पदार्थ आपण मुलांसाठी करतोय तर डेकोरेटिव्ह काहीतरी झालंच पाहिजे. तर हे पेपर बिस्किट आहेत माझ्याकडे, ते मी ह्याच्यामध्ये.
हे इतकं छान आणि इतकं कलरफुल दिसत आहे ना, मुलांना तर नक्की आवडणार, मोठ्यांना पण आवडणार. हो. अमृता, एखाद्या पदार्थाचं नाव ना उगीचच अवघड असतं. आता हेच बघ ना, ह्याला कोणी fruit custard म्हणतं, कोणी फ्रुट सॅलड म्हणतं. करायला गेलं की पटकन होतं.
अगदी खरंय मनीषा, म्हणजे एखाद्या पदार्थाचं नाव ऐकून त्याचं टेन्शन घेण्यापेक्षा तो पदार्थ बनवून त्याचा आनंद घेतला तर किती मजा येईल.
असाच आनंद आपण सगळीकडे वाटत राहूयात. बरं, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? तुम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं लागेल. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी पाहत रहा Kitchen Queens.